शकता अगदी कोवळं अशी ही मी आळूची पानं घेतलेली आहेत. अगदी देठासहित हे पान आपल्याला घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं हा देठ आपल्याला सोलून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपल्याला हा देठ आपल्याला सोलून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला देठ असा हा पानापासून वेगळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर असं हे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे या पद्धतीने हा देठ आपल्याला सोलून घ्यायचा आहे. त्याचा वरचा जो भाग आहे त्याचं साल जे आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच आपल्याला हे सर्व आळूची पाने व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची आहेत. सर्व आळू व्यवस्थित आपल्याला इथे साफ करून घेतल्यानंतर आता इथे मी हे असे देठ बाजूला करून घेतले, ते लांबट होते ते मी असे थोडेसे कट करून घेतलेत आणि एका साईडला ही अशी अळूची पाने घेतलेत. आता आपल्याला हे आळू कट करण्यासाठी एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. अगदी छान बारीक असं हे आळू आपल्याला कट करायचं आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे एकावर एक अशी ही मी पाच सहा पाने घेतलेली आहेत. आता हे पानावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे ह्याच्यातले देठ जे आहेत ते थोडे आता या पानामध्ये घालून घ्यायचे आहे. देठ अगदी व्यवस्थित घालून आपल्याला ह्याची छान अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. अगदी तुम्ही जर आडाळीवरती कट करत असाल तर अगदी भरभर अशी ही भाजी कट हो करता येते आणि छान अशी मस्त पातळ आपल्याला ही भाजी कट करायची असते. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आता आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला चिरण्यासाठी छान सोपं जातं. असे हे दोन भाग केल्यानंतर आता आपल्याला छान अशी बारीक पातळ अशी ही भाजी आपल्याला कट करायची आहे. पहा अशी या व्हिडिओमध्ये दाखवली मी या पद्धतीनेच आपल्याला कट करायचे आहे. तुमच्याकडे जर विळती किंवा आडाळी असेल तर तुम्ही त्याच्यावर ही भाजी व्यवस्थित अशी कट करू शकता. आडाळीने भाजी कट करायला अगदी सोपी जाते. असे हे मी व्यवस्थित एक साईडून व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर आता मी पुन्हा याच्यावरती थोडंसं असं व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहे, जेणेकरून छान अशी भाजी आपली कट होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी ही आळूची ही पाने आहेत ही कट करून घेतलेली आहेत. आता या पद्धतीने सर्व भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता ही भाजी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर वाहत्या पाण्याखाली आपण छान अशी स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायची आहे.
ह्या आळूला थोडीशी खाज येते, म्हणजेच घशामध्ये खवखव होते, पण या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर अजिबात घशाला खवखव येणार नाही. तर आता इथे मी एक कुकर घेतला आहे. त्या कुकरमध्ये मी इथे काळे वाटाणे जे असतात ते रात्रभर भिजून घेतलेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर घालायचे आहे बारीक कट केलेली ही आळूची पानं, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला. आता याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण लावून याला तीन शिट्ट्या आपण कुकरला काढून घेणार आहोत. इथे मी तीन शिट्ट्या काढून घेतलेत आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत अशी ही आळू आपलं शिजून तयार आहे. आता याच्यातील जे पाणी आहे ते थोडंसं बाजूला करून घेते. तर आपल्याला हे वाटाणे आपण चेक करूया जे व्यवस्थित शिजलेत का, आणि तुम्ही ते पाहू शकता मऊसूत असे हे आपले वाटाणेही इथे शिजून तयार आहेत. आता याच्यातील पाणी आहे ते थोडंसं वेगळं करून घेतलंय. आता चमच्याच्या साहाय्याने थोडीशी भाजी ही अशी मॅश करून घ्यायची आहे. जास्त मॅश करायची गरज नाही, कारण अगदी परफेक्ट असं हे आळू आपलं शिजलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. त्याचबरोबर घालायचे आहेत कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घ्यायच्या आहेत व संपूर्ण लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर आपल्याला लसूण खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आता याच्यामध्ये बारीक कट केलेली मिरची घातलेली आहे. तिखट तुम मिरची जर असेल तर तुम्ही इथे मिरची कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण जे आळू मॅश करून घेतले ते संपूर्ण आळू याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण आळू घातल्यानंतर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे पाणी माझ्याकडे शिल्लक होतं ते संपूर्ण पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. अगदी अर्धी वाटी पाणी आपल्याला इथे शिल्लक होतं ते मी संपूर्ण पाणी ह्या आळूमध्ये घालून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर संपूर्ण आळू व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याला छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आळूला छान अशी व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. ह्याच्यावरती थोडंसं असं इथे पाणी दिसत आहे. तर ते आळू एकजीव होण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक चमचा बेसन घेऊन त्याची छान पेस्ट करून घेतली आणि ती संपूर्ण पेस्ट या आळूमध्ये घालायची आहे. आळू आता व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आळूला छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त आणि चमचमीत इथे आळू आपलं बनून तयार आहे. अगदी पाणी एकीकडे आळू एकीकडे असं झालेलं नाही, त्यासाठीच आपल्याला इथे बेसनचा वापर करायचा आहे. आता घशाला खवखव पडू नये याच्यासाठी एक दोन ते तीन मी इथे आमसुलं घेतले, ती संपूर्ण आमसुलं आळूमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि आपल्याला एक दोन मिनटं आळू छान असं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आळूचं फ फतफतं किंवा आळूची पातळ भाजी इथे आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.